नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या मागणी मान्य. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, ती म्हणजे बक्षी समिती खंड 2 लागू. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या खंड 2 मधील वेतन श्रेणी विषयक व त्या अनुषंगिक शिफारसी स्वीकृत करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगामधील शिफारशीच्या आधारावर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्या दिनांक 1/1/2016 पासून सुधारित करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यानुसार राज्य सरकारी कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याकरिता सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव श्री के. पी. बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समितीचे गठन करण्यात आलेले होते. सदर बक्षी समितीने शिफारस केल्यानुसार विविध विभागातील 105 पदांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी मंजूर करण्यात आलेले आहे. अशा पदांची सुधारित वेतन श्रेणी बाबत तपशील सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. राज्य सरकारी कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांकरिता सुधारित वेतन श्रेणीची शिफारस करताना केंद्र सरकार व राज्य सरकारकडे सहाव्या वेतन आयोगातील ज्या वेतन संरचना समान आहे त्यांच्याकरिता समितीने केंद्र सरकारकडील वेतन मॅट्रिक्स विचारात घेण्यात आलेले आहे. असे असले तरीही अद्याप अनेक विभागातील पदांच्या वेतनामध्ये तफावत असल्याने राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समितीचे स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे सादर केला असून लवकरच यावर निर्णय होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.